बेबी शॉवरचं साहित्य सगळं मिळतं, हलव्याचे दागिने सगळे मिळतात आपल्याकडे.
हलव्याचे दागिने. आणि हे बलूनचं पॅकेट कसं आहे आपल्याला? हे दुकानात मिळतं, तुम्हाला कुठे दुसरीकडे जायची गरज नाही. हा गळ्यातला, हो हा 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 ओके.
ब्रेसलेट कसं असतं ना आपलं तसं
आणि हा कमरपट्टा.
सीझन वर सगळं भेटतं इकडे. हा, होलसेल मध्येच भेटतं आणि
कुणीतरी येणार येणार ग. यांच्याकडे विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती पण आहे. घरी आपण करणार आहे ना, त्यांच्याकडे पूर्ण हा सेटच येतो. पेढा बर्फी ठेवायला बघा हा ट्रे येतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी चाललो आहे आता दादर मार्केटला. तर आमच्या घरात आहे ना माझ्या वाईफचाच म्हणजे प्रज्ञाचा ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे, म्हणजे डोहाळ जेवणाचा. तर तो आम्ही घरच्या घरी करणार आहोत. तर मग आता तिकडे जाऊन आपण डोहाळ जेवणासाठी बायकांना जी ओटी लागते किंवा ते काय म्हणतात त्याला वाडी लागते पूर्ण, तर मग ती आपण आता आर्टिफिशियल घेणार आहोत. मी त्या दिवशी परवा फुलांचा भाव काढला, तर फुलांची वाडी अडीच ते तीन हजार रुपये आहे साध्या फुलांची वाडी. तर आपण आता आर्टिफिशियल फुलांच्या वाडीचा पण त्या दिवशी भाव काढला, तर ते आपल्याला परवडतंय. तर मी आता चाललो आहे दादर मार्केटला त्या दुकानामध्ये. तर मग तिकडे आपल्याला पूर्ण वाडी पण मिळेल, परत ते धनुष्यबाण असतो ना फुलांचा बनवलेला आर्टिफिशियल, तो पण मिळेल, परत ती परडी असते ती पण मिळेल, परत चंद्र पण मिळेल त्यांनी बनवलेला. तर तो दादर मार्केटला कोणत्या दुकानात मिळतो ते तुम्हाला आता पुढे या व्हिडिओमध्ये दाखवतो. मी आहे आता आमच्या इथे ठाण्यामध्ये. तर आता ठाण्यातून चाललो आहे दादरला. मी ट्रेन प्रवास काय दाखवत नाही. आता दादरला उतरल्यावर तिथून त्या दुकानात कसं जायचं आणि तिकडे गेल्यावर त्या वस्तूंचे काय काय भाव आहेत तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. तुम्ही तुम्हाला पण तुमच्या घरच्या घरी जर डोहाळ जेवण किंवा ओटी भरण म्हणतात त्याला ते करायचं असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. वेगवेगळ्या प्रकारच्या तिथे डिझाईनच्या डिश पण आहेत की म्हणजे आपण एका ह्याच्यात पेढा ठेवतो, बर्फी ठेवतो, ते पण सगळं तिथे त्या दुकानात मिळतं, एकाच दुकानात मिळतं, तुम्हाला कुठे दुसरीकडे जायची गरज नाही. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण डायरेक्ट भेटू दादर स्टेशनला. आपण आता दादरमधून बाहेर पडतोय आणि एक नंबरच्या इथून बाहेर पडलो तर आपण सरळ जाऊन पुढे राईट मारायचं, दाखवतो तुम्हाला. आता वाजलेत बरोबर एक वाजून दहा मिनिटं. आणि हे सुविधा साडी सेंटर, सुविधा शोरूम आहे ना साड्यांचं, त्याबरोबर तिथे बाजूला ती गल्ली आहे बिग सेल म्हणून, त्या गल्लीच्या ना नाक्यावर दुकान आहे कपड्यांचं, त्या गल्लीत आपल्याला जायचं आहे. हे बघा, आपण या बिग सेलच्या या पहिल्याच गल्लीत राईट मारल्यावर तर बघा आपण या गल्लीतून आलात ना, इथे बाजूला तर चार पाच दुकान सोडून सौभाग्य वस्तू भांडार म्हणून दुकान आहे. या दुकानात तुम्हाला सगळं ओटी भरण्याचं म्हणजे डोहाळ जेवणाचं सामान एकाच ठिकाणी मिळेल. तर मंडळी हे बघा, यांच्याकडे थोडं सगळं साहित्य मिळतं.
सौभाग्य वस्तू भांडार. आता मी दाखवतो काय काय घेणार आहे ते मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो तर आणि त्यांच्या वस्तूंच्या प्राइस पण सांगतो. तर मंडळी बघा, यांच्याकडे असं ही लिस्ट मिळते, डोहाळ जेवणा समारंभात लागणारे साहित्य. आता आपल्या यातलं कोणतं कोणतं घ्यायचं आहे त्यांना आपण सांगूया. मी सिलेक्ट करतो मला काय काय पाहिजे ते आणि त्या वस्तू मग तुम्हाला नंतर थोडं दाखवतो. तर हे बघा मंडळी, यांच्याकडे घरी आपण करणार आहे ना, त्यांच्याकडे पूर्ण हा सेटच येतो बलूनचा. हे दोन पावलं येतात, हे दोन बेबीचे बलून येतात, तीस ते पिक्स येतात म्हणजे बलूनचे. हां, हे बघा, हे तीस बलून येतात आणि हे स्टारचे दोन पीस येतात आणि दोन असे छोटे कर्टन येतात. तर आणि ह्यांच्याकडे मराठी तुम्हाला पाहिजे असेल तर डोहाळे जेवणाचं हे मराठीचं पाऊच येतं, पॅकेट येतं. आणि हे कोणीतरी येणार येणार ग ते आहे. आणि हे आई बाबा. आता हे दीडशे रुपये, हे शंभर रुपये, हे शंभर रुपये. आणि पेढा बर्फी ठेवायला बघा हा ट्रे येतो. अजून याच्यामध्ये कोणती डिझाईन आहे वेगवेगळी अशी चांगली अशी अजून त्या यांच्याकडे ती अशी ही वाडी पण मिळते. आता बघूया आपण ते आपल्याला काढून दाखवत आहेत. हम्म. काकींनी आपल्याला या वाड्या आहेत ना वेगवेगळ्या कलरच्या, तुमची आता कोणत्या कलरची साडी नेसते वाईफ त्याच्यावर आहे, त्या मॅचिंग प्रमाणे आपण घ्यायचं आहे. आता हे बघा, यांनी आपल्याला ही रेड कलर, ह्याची काय प्राइस आहे?
हे जे आठशे रुपये.
आठशे रुपये आहे का?
हम्म. ही तगरची फुलं सुकवून आहेत ना कळ्या त्याच्या.
या कळ्या ओरिजिनल असतात का?
हा ओरिजिनल कळ्या आहेत. हे हजार रुपये. ह्याच्यामध्ये तुम्हाला हे नाही रेड बघा आणि हा व्हाईट.
ही तेवढंच आहे का किंमत?
हा हे तिन्हीचे हजार आणि हे जे आठशे रुपये. तर ह्याच्या हा
अच्छा, ही मण्यांची आहे म्हणून आठशे रुपये. आणि आता ही समजा आज घेतली तर किती दिवस राहते ही?
भरपूर दिवस, एक वर्ष राहत हे.
अच्छा, एक वर्ष राहते का? ओके.
हा तुम्ही दुसरं कोणाला पण
या तीन हजार रुपये आणि ही एक आठशे रुपये.
ह्याच्यात व्हाईट नाही आहे खरं, पिंक आणि रेड भेटेल.
पिंक आणि रेड मिळेल का? आणि हे आपलं दुकान किती वाजता ओपन होतं सकाळी आणि किती वाजता बंद?
सकाळी दहा ते संध्याकाळी दहा पर्यंत तरी साहेब असतात.
सकाळी जाते संध्याकाळी. आणि बंद कधी असतं?
सोमवारी हाफ डे, बंद कधीच नसतं.
अच्छा, सोमवारी हाफ डे म्हणजे किती वाजेपर्यंत? तीन,
अं, नाही चार ते नऊ.
चार ते नऊ. ओके, ठीक आहे. आणि बाकी असं या दुकानात तुम्ही याल ना तर इथे लोकर सगळ्या प्रकारचं साहित्य मिळतं. बड्डे असेल किंवा तुमच्या बारशासाठी नावाचा बोर्ड पाहिजे असेल तो पण मिळतो. तर ते बघा इथे रुखवत आहे ते पण मिळतं. आपण यांना विचारूया यांच्या दुकानात काय काय मिळतं, सगळं मिळेल तुम्हाला. हे बघा बलून्स वगैरे सगळं आहे. हे बघा आपण आता ही रेड बघतोय, हे रेडमध्ये काय काय आहे ते आपल्याला आता काकी दाखवतील.
हा मोठा हार आहे, मोठा हार आहे आणि हा गळ्यात आहे.
हा काय मोठा हार, हा गळ्यातला. ओके,
हे दोन हार येतात ह्याच्यामध्ये, बाजूबंद
हे दोन हार, हा हातात आपण बांधतो ते.
आणि हे ब्रेसलेट टाईप आहे ना अंगठी,
अच्छा, ही अंगठी
म्हणजे बोटामध्ये घालायचं आणि असं बांधायचं. हे
बोटामध्ये घालायचं आणि हे कुठे बांधायचं?
हे हाता मनगटाला बांधायचं असं, म्हणजे ब्रेसलेट कसं असतं ना आपलं तशा टाईपचं ते.
हातात. अच्छा, हा मनगटात बांधायचं. ओके, हां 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 ओके ओके. ठीक.
हा ही बिंदी आहे, दोन कानातले आणि आंबाडा घालतो ना आपण त्याच्यामधला एक ब्रॉच आहे.
कानातले. हो हो, आंबाड्याला लावायला. अच्छा, ओके, आंबाड्याचा एक आणि हा कमरपट्टा.
हे बघा कमरपट्टा.
ओके, ठीक. हे बघा मंडळी, एवढं सामान येतं ह्याच्यामध्ये. ते काय, ते एक राहिलेलं आहे का?
नाही, ते सिंगल तुम्हाला दाखवलेत ना, ते जोडी जोडी असतात.
अच्छा, हे बाजूबंद. अच्छा, बाजूबंद. ओके, या हातातलं एक, त्या हातातलं एक.
हा म्हणजे तिथं व्यवस्थित असतं.
ओके ओके, हे बघा.
हा बाजूबंद आणि
आणि आता बाकी आपल्याकडे काय काय मिळतं म्हणतात?
सीझनवारी सगळं भेटतं इकडे. आता हलव्याचे दागिन्यांचा सीझन आहे ना, तेव्हा ते पण भेटतात इकडे.
हां, हलव्याचे दागिने.
हम्म आता डिसेंबर पासून चालू होतील.
आणि आता हे मी डिसेंबरपासून.
हो,
तरी आपल्या दुकानात अजून सगळं काय काय बड्डेचं वगैरे सगळं साहित्य मिळतं.
सगळं सगळं भेटतं इकडे, असं काही भेटत नाही असं नाही.
आणि इथे स्वस्तात मिळतं की?
हा होलसेलमध्येच भेटतं आणि शक्यतो आमचं हे सगळं मटेरियल आहेत ना, आम्ही स्वतः बनवून घेतो हे.
हां, स्वतः बनवून घेतात ना?
हम्म.
ओके. आणि हे किती दिवस टिकेल म्हटलं तुम्ही? एक वर्ष तरी टिकेल आता हे घेतलं ते.
एक वर्ष आरामात टिकतं. हा असा राहतोय हा सेट, काय होत नाहीये.
ओके. आणि आता आपण तो चंद्र बघूया. चंद्र दाखवताय ना?
चंद्राचं सॅम्पल आहे ना.
हा बघा, असा एक, हा बघा असा एक चंद्र येतो, सॅम्पल पीस आहे तो. दाखवता दाखवता तुटलाय म्हणून तो असा दिसतोय. किती रुपये किंमत आहे त्याची? पाचशे रुपये किंमत आहे. ठीक आहे. त्यांच्याकडे हा असा धनुष्यबाण पण मिळतो. धनुष्यबाण कसा आहे? दोनशे रुपये. हे बघा, धनुष्यबाण पण आहे, दोनशे रुपये. हे बघा, हे आहे आपण घेतलंय, कुणीतरी येणार येणार ग, हा पण टॅग यांच्याकडे मिळतो. बाकी यांच्याकडे असं तुम्ही पाहाल ना तर सगळं साहित्य मिळतंय. बघा, रुपवत वगैरे, घोडागाडी. तर इथे आपण बर्फी पेढा काढतो ना, तसं इथे यांच्याकडे विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती पण आहे, ती पण आपण घेऊ शकतो. एक बघा, इथे यांच्याकडे असा आई आणि बाबांचा टॅग पण आहे, आई बाबा, दीडशे रुपये. अच्छा, हे बघा, हे असं पण येतं आणि हे बघा, हे असं पण येतं. हे कसं आहे, सेम किंमत आहे का?
हा हा सेम सेम.
हे चांगलं दिसतंय. आपली वाडी पण अशीच आहे ना? ह्याच्यात हीच अशीच असेल ना, ह्याचीच येते ना?
हो हो हजारवाले घेतले ना तुम्ही?
मग हे आपण हे घेऊया, आई आणि बाबा. हे बघा, हे राऊंडमध्ये आहे आणि हा स्क्वेअरमध्ये आहे. तर आपण प्राइस सेम
सेम आहे, दोनशे.
दोनशे रुपये. आपण आता हा स्क्वेअरवाला घेऊया. ठीक आहे, मी हा घेतो, हा ठेवून द्या.
मामा ही तीस रुपयाला.
बाबा, आपल्याकडे काय काय मिळतं तरी अजून? त्या काकींनी सांगितलं बऱ्यापैकी, तरी अजून आपल्याकडे कोणत्या कोणत्या वस्तू?
हा, रुखवतीमध्ये
नाही नाही आपल्या दुकानात काय काय मिळतं साहित्य?
हे बघा, हे अं, म्हणजे अं, खटार मिळतं, खंजीर मिळतं, अं, हे बाहेरचा जुडा, सौभाग्य शृंगार, आईचा निरोप, केळीचं पान, साडी, टोपी, अं, दुपट्टा, ही शाळ आहे, अं, तिकडे सौभाग्यवान आहे, गौरीहार आहे, डोली आहे, एक चाली.
अच्छा, थोडक्यात म्हणजे आपल्या दुकानात सगळं एकाच ठिकाणी मिळतं.
हा म- हा लग्नाचं रुखवत सगळं मिळतं, बेबी शॉवरचं साहित्य सगळं मिळतं. अं, परत अं, पुढं अं, हे मग संक्रांत, तिळगुळ, अं, म्हणजे सा- हळदी हळव्याचे दागिने सगळे मिळतात आपल्याकडे.
हलव्याचे दागिने. हा, ते त्या काकी बोलले आता डिसेंबर पासून चालू होतील हलव्याचे दागिने.
हां, डिसेंबरचा म्हणजे ते प्रत्येकाची रेंज वेगवेगळी असते.
तरी काय किंमत असते हलव्याच्या दागिन्याची? वेगवेगळी असते, म्हणजे जसं डिझाईन प्रमाणे असेल तसं ते.
हां, म्हणजे म्हणजे ते चाळीस पन्नास वीस पासून असं सगळं पुढं असं चालू असतं.
ओके ओके. आणि हे बलूनचं पॅकेट कसं आहे आपल्याला?
हे अं, साठ रुपये आहे, अं, म्हणजे साधं, आणि it's guy it's boy आहे ना, ते शंभर रुपये.
हां. तर आपण आता हे बघा, हे एवढं साहित्य घेतलं तर आपलं बिल झालं एवढं दोन हजार रुपये. आता हे होलसेल आहेत म्हणून आपलं बिल कमी झालं, बाहेर घेतलं असतं तर नक्कीच अडीच तीन हजार रुपये आपले झाले असते. हे बघा, या काकांनी आपला चंद्र आणलाय, असा असतो चंद्र. कोणत्या कलरचा आहे? Silver colour. आणि याच्यावरती लावायला पण काय येतं का?
कुठलं स्टार येतं, स्टार आहे देतो.
त्याच्याबरोबरच येतं? स्टार लावायचे असतात का? ओके.
दीडशे रुपये.
काकी thank you, खूप सहकार्य केलं तुम्ही सामान घेण्यामध्ये. तुमचं नाव काय? ओके. तर मंडळी कोणी या दुकानात आलात तर नक्की यांना भेटा. खूप छान छान प्रकारे सगळं समजावून सांगतात, गोष्टी वगैरे खूप छान छान दाखवतात. ओके, चलो बाय, thank you. तर तुम्हाला ॲड्रेस पाहिजे असेल तर हे बघा, सौभाग्य वास्तू भांडार. तर मी तुम्हाला स्टेशनवरून कसं यायचं ते व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर यांचा फोन नंबर पण आहे, तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही या नंबरला फोन करून विचारू शकता.